आपण पाहत आहात मेट्रो सिटी लाईव्ह महाराष्ट्र नवनिर्माण सेने सेना विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष बाळासाहेब सर्वदे यांच्या खून प्रकरणातील आरोपी भारतीय जनता पार्टीचे विद्यमान उमेदवार शालन शिंदे यांची पोलीस कस्टडी आज संपत असल्याने त्यांना परत दोन दिवसांची वाढीव पोलीस कस्टडी मिळावी अशी मागणी करणारा रिमांड पोलिसांकडून आज न्यायालयासमोर आलेला होता वाढीव पोलीस कस्टडीची मागणी करताना त्यांनी यापूर्वी केलेला तपास आणि घटनेच्या वेळी शालन शिंदे यांनी चटणीचा वापर केलेला असल्यामुळे त्याबाबत तपास करणे आहे असं पोलीस कस्टडीचं कारण देण्यात आलेलं होतं परंतु आम्ही न्यायालयाच्या असं निदर्शनास आणून दिलं रिमांड यादीमध्ये फॉरेन्सिक वाल्यांनी घटनास्थळावर ताबडतोब जे जे काही नमुने गोळा केलेत त्या नमुन्यांमध्ये चटणीचा कुठेही उल्लेख दिसून येत नाही जप्त केलेल्या यादीमध्ये चटणीचा समावेश नाही त्यामुळे शालन शिंदे यांनी घटनेच्या चे वेळी चटणीचा वापर केला असं म्हणता येणार नाही आणि त्यामुळं त्या चटणीच्या तपासासाठी पोलीस कस्टडी मागता येणार नाही असा आमचा युक्ति होता तो ग्राह्या धरून न्यायालयाने पोलिसांची दोन दिवस पोलीस कस्टडी वाढून मिळण्याची जी काही मागणी होती ती फेटाळली व शालिनी शिंदे यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केलेली आहे